भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म गुजरातमधील नाडियाद या छोट्याशा गावात एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. ते एक लेवा पाटील होते. ते भारतातील एक राजकीय व सामाजिक नेते होते. वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी व स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताच्या राजकीय एकसंघीकरणात मोठे योगदान दिले. त्यांना भारतीय महिलांनी सरदार ही उपाधी दिली. सरदार वल्लभभाई पटेल पेशाने वकील होते. वकिली करताना ते महात्मा गांधींच्या प्रभावाखाली आले. गुजरातच्या खेडा, आनंद आणि बोरसद आणि सुरत जिल्ह्यातील बारडोली तालुक्यातील खेडूतांना संघटित करून त्यांनी इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध सत्याग्रह केला. या सत्याग्रहानंतर त्यांची गणना गुजरातच्या प्रभावशाली नेत्यांमध्ये होऊ लागली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते एक महत्त्वाचे नेते होते. एकोणीसशे चौतीस व एकोणीसशे सदतीसच्या निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षाचे संघटनही बांधले. भारत छोडो आंदोलनात ते आघाडीवर होते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वल्लभभाई पटेल हे देशाचे पहिले गृहमंत्री व उपपंतप्रधान झाले. या रूपात त्यांनी पाकिस्तानातून आलेल्या आणि पंजाब व दिल्ली येथे राहणाऱ्या निर्वासितांच्या मदतीसाठी खूप काम केले. फाळणीनंतर उफाळलेल्या हिंसाचारानंतर शांती स्थापनेकरिताही त्यांनी कार्य केले. सरदार पटेलांनी हिंदुस्थानातील पाचशे पासष्ट अर्धस्वायत्त संस्थानांचे भारतात विलीनीकरण करवून घेतले हे पटेलांचे सर्वात मोठे कार्य होय. मुत्सद्देगिरी व वेळ पडल्यास सैन्यबळ वापरून सरदारांनी संस्थानांचे भारतात विलीनीकरण केले आणि त्यातून ते भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले गेले. सरदार पटेल हे मुक्त व्यापार व खाजगी मालकी हक्कांचे समर्थक होते. भारताची एकता आणि अखंडता यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांचा जन्मदिवस भारत सरकारने राष्ट्रीय एकता दिन म्हणून घोषित केला आहे. राष्ट्र उभारणीत त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. गुजरातमध्ये सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी, गांधी स्मारक निधीची स्थापना, कमला नेहरू रुग्णालयाची रचना इत्यादी सरदार पटेल यांची ऐतिहासिक कामे सदैव स्मरणात राहतील. सरदार पटेल आणि पंडित नेहरू यांच्या विचारांमध्ये बरेच मतभेद होते. तरीही गांधींशी असलेल्या बांधिलकीमुळे त्यांनी नेहरूंना नेहमीच पाठिंबा दिला. या महापुरुषाचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी सकाळी नऊ सदतीस वाजता निधन झाले.
त्यांनी भारतासाठी केलेली सेवा, जिद्द आणि कार्यक्षमतेमुळे त्यांना लोहपुरुष म्हटले जाते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नर्मदा नदीवरील धरणाच्या बांधाला सरदार सरोवर असे नाव देण्यात आले आणि नर्मदा शेजारीच स्टॅच्यू ऑफ युनिटी नावाने भारतातील सर्वात उंच असा पुतळा त्यांचा उभारण्यात आला आहे. देश या लोहपुरुषाला नेहमीच आठवण ठेवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.